नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवर मी मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण इयत्ता सहावीचा दिवस आठवाचा अभ्यासक्रम पाहणार आहोत. त्यामध्ये घटकाचे नाव आहे मित्रांनो विभाज्य आणि विभाजक, उपघटक आहे मूळ संख्या आणि सहमूळ संख्या. जरा आठवूया. बघा मित्रांनो, यामध्ये मूळ संख्या कशाला म्हणायचं रे, तर बघा ज्या संख्येचे एक व तीच संख्या असे दोनच विभाजक असतात त्यांना काय म्हणतो आपण, मूळ संख्या. जसं की दोन, बघा दोनाचा विभाजक आहे एक आणि दोन. बघा दोन एक दोन होतात, म्हणजे ज्या संख्येचा विभाजक एक एक आहे आणि स्वतः ती संख्या आहे म्हणजे स्वतः दोन आहे, अशा संख्यांना आपण काय म्हणत असतो, मूळ संख्या. आणि त्या व्यतिरिक्त जे संख्या राहतात मित्रांनो त्यांना आपण संयुक्त संख्या म्हणतो. दोनापेक्षा जास्त विभाजक असतात त्यांना संयुक्त संख्या म्हणतात. एक ही संख्या संयुक्तही नाही आणि मूळ नाही. लक्षात ठेवा, एक ही संख्या संयुक्तही नाही आणि मूळही नाही. मग बघा सर्वात लहान मूळ संख्या कोणती आहे रे, तर ती आहे दोन, बरोबर. मग बघा दिलेल्या दोन संख्यांमध्ये फक्त एक हा एकच विभाजक सामायिक असणाऱ्या दोन संख्यांना सहमूळ संख्या असे म्हणतात. तर बघा संख्यांमध्ये आपण कुठल्या कुठल्या संख्या अभ्यासतो मित्रांनो, एक आहे मूळ संख्या, दुसरी आहे संयुक्त संख्या आणि तिसरी संख्याचा प्रकार आहे तो आहे सहमूळ संख्या. म्हणजे ज्या दोन संख्या आहेत त्यांना एक व्यतिरिक्त कुठलाच दुसरा अवयव सामायिक नसणार अशा संख्यांना आपण काय म्हणत असतो, सहमूळ संख्या. आणि तीन, बघा दोन गुणिला एक बरोबर, तसंच तीन गुणिला एक, यामध्ये बघा एक एक हा एकच सामायिक अवयव आहे त्यांच्यामध्ये, म्हणून या दोघांना काय म्हणायचं, सहमूळ संख्या असे म्हणायचं. बघा पुढे बघूया, संख्यांमधील मूळ संख्येला गोल करा. बघा चोवीस नाही, एकतीस, एकतीस मूळ संख्या आहे का, हो एकतीस मूळ संख्या आहे. एकोणपन्नास मित्रांनो तर नाही, एकोणपन्नास साती साती एकोणपन्नास होतात, बारा नाही, तेवीस, हो तेवीस काय आहे, मूळ संख्या आहे. अठ्ठेचाळीस, एकोणसाठ, हो एकोणसाठ काय आहे, मूळ संख्या आहे मित्रांनो. त्याच्यानंतर एकोणसत्तर, हो एकोणसत्तर काय आहे, मूळ संख्या आहे. आणि त्याच्यानंतर एक्क्याण्णव नाही, दहा पण नाही. बघा तेरी साती एक्क्याण्णव होत असतात म्हणून एक्क्याण्णवसुद्धा नाही येणार. मग बघा खालील जोड्यांमधील सहमूळ संख्या आहेत की नाही ते ठरवा. बघा इथं चौदा बे सात दुने चौदा होतात बरोबर, सात गुणीला दोन पण चौदा होतात आणि सात गुणीला तीन म्हणजे एक सोडून त्यांना अवयव आहे सात सात. मग या सहमूळ संख्या आहे का, नाही, सहमूळ संख्या नाही. आणि तेरा आणि सतरा, बघा तेरा गुणीला सात, तेरा गुणीला एक आणि सतरा गुणीला एक, बघा तीच संख्या आणि या मूळ पण संख्या आहेत आणि सहमूळ पण आहेत मित्रांनो. एक सोडून कुठला दुसरा अवयव त्यांचा सामायिक नाही, म्हणून ह्या काय आहे, सहमूळ संख्या आहेत. दहा आणि तीस या सहमूळ संख्या नाही आहेत मित्रांनो, कारण दोन दोन पाच पाच त्यांच्यामध्ये येत असतो. त्याच्यानंतर पन्नास आणि बावन्न ह्या पण नाही आहेत मित्रांनो.
समूळ संख्या नाही आहेत, कारण त्यांच्या एकक स्थानी पहा दोन आणि शून्य आहे, म्हणजे पाच आणि दोन आणि भाग जाऊ शकतो त्यांना. त्याच्यानंतर पंधरा आणि सोळा हो आहे, पंधरा आणि सोळाला सहमूळ संख्या आहेत मित्रांनो. तर बघा पुढचा प्रश्न बघूया. एक ते पर एक ते शंभरपर्यंतच्या संख्या चौकटीतल्या, इथे एक ते शंभरपर्यंतच्या संख्या आपल्याला लिहून घ्यायची. बघा मित्रांनो, पहिला प्रश्न एक ते शंभरपर्यंतची संख्या चौकटीत लिहा. आपण त्या सगळ्या लिहून घेतल्या आहे मी. हे की दोनने विभाज्य असणाऱ्या संख्यांना लाल रंगाचे वर्तुळ करा. बघा दोनने विभाज्य असणाऱ्या संख्यांना आपल्याला लाल वर्तुळ करायचे आहे मित्रांनो. तर मग दोनने विभाज्य असणाऱ्या संख्या कुठल्या, तर ते तुम्हाला माहिती पाहिजे. त्यासाठी आपल्याला दोनची विभाज्यतेची कसोटी माहिती पाहिजे. काय आहे रे विभाज्यतेची कसोटी? तर ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य, दोन, चार, दोन, चार, सहा, आठ यापैकी एखादा अंक असेल त्या संख्या दोनने विभाज्य असतात. तर बघ बघा इथे दोन ही दोनने विभाज्य असणारी आहे, बारा आहे, कारण यांच्या एकक स्थानी काय आहे मित्रांनो, दोन आहे, म्हणून यांना काय रे दोनाने भाग जाईल, बरोबर. त्याच्यानंतर कुठल्या रे, त्याच्यानंतर चार, चार एकक स्थानी असेल, एकतीस, चौतीस, चौवेचाळीस, चोपन्न, चौसष्ट, चौऱ्याहत्तर, चौऱ्याऐंशी आणि चौऱ्याण्णव. त्याच्यानंतर सहासुद्धा, सहा, सोळा, सव्वीस, छत्तीस, सेहेचाळीस, छप्पन्न, सहासष्ट, शहात्तर, शहाऐंशी आणि शहाण्णव. त्यां त्याच्यानंतर आठ, अठरा, अठ्ठावीस, अडतीस, अठ्ठेचाळीस, अठ्ठावन्न, अडुसष्ट, अठ्ठ्याहत्तर, अठ्ठ्याऐंशी आणि अठ्ठ्याण्णव आणि शून्य पण, म्हणजे दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद आणि शंभर या सगळ्या काय आहेत, दोन्ही विभाज्य असणाऱ्या संख्या आहेत. त्याच्यानंतर बघा पाचने विभाज्य असणाऱ्या संख्यांना निळ्या रंगाची चौकट करा. पाचने विभाज्य असणाऱ्या संख्यांना आपल्याला काय करायची, निळ्या रंगाची. मग त्याच्यासाठी पाचची कसोटी काय आहे, तर ज्या संख्येच्या एकस्थानी शून्य किंवा पाच असेल त्या संख्यांना काय पाचने भाग जाऊ शकतो. मग बघा इथं हा पाच, पंधरा, पंचवीस, पस्तीस, पंचेचाळीस, पंचावन्न, पासष्ट, पंच्याहत्तर, पंच्याऐंशी आणि पंच्याण्णव. तसंच दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद आणि शंभर यासुद्धा पाचने विभाज्य असणाऱ्या संख्या आहेत. नंतर बघा एक ते शंभरपर्यंत एक ते श शंभरमधील मूळ संख्यांना वर्तुळ करून काट मारा. वर्तुळ करून काय करायचं आहे? काट मारायचं आहे. मग बघा, पहिली वि मूळ संख्या कुठली आहे? दोन. आपण वर्तुळ करून काट मारणार आहोत मित्रांनो, बघा, बरोबर. नंतर रे तीन आहे, बरोबर. नंतर सात, पाच, नंतर सात, दहा नाही, मग अकरा, हो मूळ संख्या, परत तेरा, नंतर एकोणावीस, सतरा, बरोबर, नंतर एकोणावीस, पुढे तेवीस, एकोणतीस, तेवीस आणि हे इथे एकोणतीस असणार आहे. मग एकतीस, सदतीस, एकतीस ही आहे सदतीस, नंतर एक्केचाळीस, त्रेचाळीस, बरोबर, पुढे सत्तेचाळीससुद्धा, नंतर त्रेपन्न, एकोणसाठ, सॉरी एकावन्न नाही, त्रेपन्न आणि एकोणसाठ, बरोबर. त्याच्यानंतर एकसष्ट, सदुसष्टसुद्धा येतात. एकसष्ट आणि सदुसष्ट ह्या काय आहेत? मूळ संख्या आहेत मित्रांनो. नंतर एकाहत्तर आणि त्र्याहत्तर, पुढे एकोणऐंशीसुद्धा मूळ संख्या आहे. नंतर त्र्याऐंशी आणि एकोणनव्वद, त्र्याऐंशी आणि एकोणनव्वद. बघा पुढची संख्या आहे मित्रांनो एकोणनव्वद. कुठली? एकोणनव्वद, बरोबर. तिला गोल करू आणि कट मारू. आणि एक्क्याण्णव तर शंभर यामध्ये फक्त सत्त्याण्णव ही संख्या काय आहे? मूळ संख्या आहे. मित्रांनो इथे थोडा तुम्हाला समजायला अवघड जाईल, परंतु आपण जसं जसं सोडवत जाऊ तसं तसं तुम्हाला तुमच्या लक्षात आलं असेल. I hope तुम्हाला जे शिकवलं असते समजलं असेल. समजलं असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका मित्रांनो. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. माझ्या या यूट्यूब चॅनलवर मी असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत राहील. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे धन्यवाद.